शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आणि आपण पाहत आहात BharatAgri Marathi YouTube channel. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताने केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलेला आहे. निर्मलाताई सीतारामन यांनी त्यांच्या कारकिर्दीतील सलग आठवा अर्थसंकल्प त्यांनी स्वतः सादर केलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बजेट दोन हजार पंचवीस मध्ये नेमकं भारतातील शेतकऱ्यांना काय मिळालं आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय छोटा असणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली, जर हे बजेट आवडलं तर नक्कीच आम्हाला कमेंट कमेंट करून सांगा. चला तर सुरू करूया. बजेटमध्ये मी तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पातील दहा महत्त्वाच्या अशा गोष्टी सांगणार आहेत ज्या थेट शेतकऱ्यांच्या किंवा शेती निगडीत आहेत. परंतु पुढे जाण्या अगोदर आपल्याला हे बजेट नेमकं किती मोठं आहे किंवा याची रचना नेमकी किती आहे किंवा कशी असणार आहे ते समजून घेऊया. बघा, सरकारने दोन हजार पंचवीस मध्ये अंदाजित उत्पन्न ठेवलेलं आहे चौतीस पूर्णांक शहाण्णव लाख कोटी, म्हणजे संपूर्ण सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्रीय सरकार संपूर्ण भारतामधून दोन हजार पंचवीस मध्ये विना कर्ज, बरं का, कर्जाविरहित हे उत्पन्न आहे चौतीस पूर्णांक शहाण्णव लाख कोटी उत्पन्न घेणार आहे. त्याच्यातून खर्च किती जर पाहिला तर दोन हजार पंचवीस मध्ये पन्नास पूर्णांक पासष्ट लाख कोटी या ठिकाणी खर्च करणार आहेत वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये आणि वेगवेगळ्या योजनांमध्ये. तुम्ही पाहू शकता की उत्पन्न आहे चौतीस पूर्णांक शहाण्णव लाख कोटी आणि खर्च होणार आहेत पन्नास पूर्णांक पासष्ट लाख कोटी. ही जी काही तूट आहे सरकार वेगवेगळे कर्ज असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत याच्यामधून भरून काढणार आहे. म्हणजे सरकारला उत्पन्न सोडता बाहेरून कर्ज देखील काढावं लागणार आहे. ठीक आहे, म्हणजेच अंदाजे तुम्ही म्हणू शकता की दोन हजार पंचवीसचा जो केंद्रीय अर्थसंकल्प आहे तो पन्नास पूर्णांक पासष्ट लाख कोटीचा आहे. आणि हो, पन्नास लाख कोटीवरती शून्य किती असतात कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर पुढे जाऊया. आता एक एक करून आपण बजेट दोन हजार पंचवीस मधील शेतकऱ्यांना निगडीत दहा महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे सरकार प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राबवणार आहेत. भारतामधील अशा शंभर जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश होणार आहे ज्या ठिकाणी उत्पादन असेल किंवा शेतकऱ्यांचा दर्जा आहे तो खूपच कमी आहे, ज्या ठिकाणी शेतीमध्ये काहीतरी नवीन बदल घडवणं गरजेचं आहे. अशा शंभर जिल्ह्याची या ठिकाणी निवड होणार आहे. या शंभर जिल्ह्यामधून असा अंदाज लावलो लावला जातो की एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. ग्रामीण समृद्धीसाठी या ठिकाणी नवीन योजना आपल्याला पाहायला मिळू शकतात. अर्धवेळ रोजगार कमी करण्यासाठी विशेष कार्यक्रम राबवले जाणार आहेत. शेतीतील कौशल्य विकास, गुंतवणूक आणि तंत्रज्ञानावरती खास करून भर दिला जाणार आहे आणि प्रामुख्याने शंभर जिल्ह्यावरती प्रायोगिक तत्वावरती टप्प्याटप्प्याने या योजना राबवल्या जाणार आहेत.
पुढे जाऊया. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डाळीसाठी आत्मनिर्भरता मिशन सरकार पुढील सहा वर्ष राबवणार आहे. कोणत्या डाळीसाठी खास करून या ठिकाणी प्रयत्न केले जाणार आहेत? तूर, उडीद आणि मसूर डाळीचं उत्पादन कशा प्रकारे वाढेल, प्रोसेसिंग कशी वाढेल, प्रोडक्शन कसं वाढेल, याचं मार्केट कसं वाढेल याच्यावरती भर दिला जाणार आहे. सरकार पुढील वर्ष नाफेड असेल किंवा एन सी सी एफ द्वारे असेल शेतकऱ्याकडून डाळींची खरेदी करणार आहे. असं म्हणलं जातंय की पुढच्या सहा वर्षामध्ये सरकारचं ध्येय आहे की डाळीमध्ये संपूर्णरित्या म्हणजे शंभर टक्के आत्मनिर्भर होण्याचं. त्याच्यानंतर पुढे जाऊन फळे आणि भाजीपाला उत्पादन सुधारण्याच्या वेगवेगळ्या योजना आपल्याला या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये दिस-, दिसू शकतात. फळ आणि भाजीपाल्याचं उत्पादन असेल, प्रक्रिया असेल किंवा विक्री असेल, मजबूत करण्यासाठी वेगवेगळ्या योजना तुम्हाला दिसू शकतात. राज्य सरकारच्या संगनमताने म्हणजे, अ, केंद्र सरकार डायरेक्ट हे योजना राबवणार नाही, तर राज-, प्रत्येक राज्यामध्ये राज्य सरकारच्या मदतीने राज्याद्वारे या योजना राबवल्या जाणार आहेत. आपण पुढे जाऊन पाहिलं तर मित्रांनो पाचवा, अ, पॉइंट आहे तो थेट बिहारच्या शेतकऱ्यांसाठी आहे. बिहारमध्ये मखाना बोर्डाची स्थापना होणार आहे. मखाण्याचं उत्पादन असेल, मखाण्याची प्रक्रिया असेल किंवा मखाण्याची विक्री असेल वाढवण्यासाठी, अ, सरकार त्या ठिकाणी केंद्र, अ, केंद्राच्या मदतीने एक मंडळ स्थापन करणार आहे. त्याचा थेट फायदा बिहारमधील शेतकऱ्यांना होणार आहे. उत-, उच्च उत्पादकता बियाणे मिशन आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये पाहायला दिसू शकतं. त्या ठिकाणी शंभरहून अधिक उच्च उत्पादन, अ, क्षमता असलेल्या बियाण्यांवरती संशोधन केलं जाणार आहे आणि त्यांचं वितरण करण्याचं टार्गेट देखील दोन हजार पंचवीस मध्ये सरकारने ठेवलेलं आहे. याच्यामुळे काय होणार आहे की शेतकऱ्यांना प्रत्येक पिकाच्या, अ, नवीन नवीन व्हरायटी पाहायला मिळणार आहेत, ज्या व्हरायटींची उत्पादन क्षमता जास्त असणार आहे किंवा कीड रोगाबद्दल त्यांची प्रतिक्रिया चांगली असणार आहे, प्रतिकार क्षमता चांगली असणार आहे. पुढे जाऊया, पुढचा मुद्दा पाहूया. सातव्या नंबरवरती, अ, अ, मत्स्य व्यवसायाला चालना मिळणार आहे. मत्स्य व्यवसाय देखील शेती निगडीतच आहे आणि खास करून सागरी हद्दीमधील जे मत्स्य व्यवसाय आहे, अ, त्यांचा विकास कशा प्रकारे होईल यासाठी सरकार वेगवेगळ्या योजनांमधून मदत करणार आहे. आणि याच्यामध्ये खास करून अंदमान निकोबार आणि लक्षद्वीपचा, अ, समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची माहिती मला अशी वाटली की कापूस उत्पादन सुधारणा योजना आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये पाहायला दिसू शकतात, ज्याच्यामध्ये पुढील पाच वर्षासाठी कापसाचं उत्पादन कशा प्रकारे सुधारलं जाऊ शकतं, प्रोडक्शन कसं होतं सुधारलं जाऊ शकतं, क्वालिटी कशी सुधारली जाऊ शकते आणि लांब धाग्याचा कापूस कशा प्रकारे आपण, अ, तयार करू शकतो याच्यावरती सरकार वेगवेगळ्या योजनांमधून, प्रकल्पामधून, अ, शेतकऱ्यांना सहाय्य करणार आहे. नक्कीच आशा आहे की आता तरी पुढच्या पाच वर्षामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील.
मित्रांनो, सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा नवव्या नंबरवरती येतो, तो म्हणजे किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्डची जी मर्यादा होती ती सुरुवातीला तीन लाख रुपयांची होती. प्रति शेतकरी तुम्हाला तीन लाख रुपयांचं आर्थिक सहाय्य किसान क्रेडिट कार्डमधून मिळत होतं, ते आता पाच लाख मिळणार आहे. म्हणजे ते दोन लाखांनी या ठिकाणी वाढलेलं आहे आणि याचा फायदा शेतकऱ्यांना स्वस्त दरामध्ये कर्ज उपलब्ध होण्यासाठी नक्कीच होणार आहे. तुम्ही जर अजून देखील किसान क्रेडिट कार्ड अप्लाय केलं नसेल तर नक्कीच अप्लाय करा. शेतकऱ्यांना पाच लाखांपर्यंत त्या ठिकाणी कर्ज मिळणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे आसाममध्ये नवीन युरियाची फॅक्टरी उभारली जाणार आहे, जिची उत्पादन क्षमता वार्षिक बारा पूर्णांक सात लाख मेट्रिक टन असणार आहे. याच्यामुळे नक्कीच आपण असं म्हणू शकतो की पुढच्या काही वर्षामध्ये आपल्याला युरियाचा जो सप्लाय आहे तो अगदी सुरळीतपणे होणार आहे. आणि आशा करूया की निदान आता तरी दुकानदार आपल्याला युरियासोबत वेगवेगळी लिंकिंग देणार आहेत, कारण नवीन फॅक्टरी आसाममध्ये त्या ठिकाणी उभारली जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हा होता दोन हजार पंचवीसचा शेती निगडीचा केंद्रीय अर्थसंकल्प. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला या अर्थसंकल्पामधून निर्मला सीतारामन असतील किंवा मोदी सरकार असेल यांच्याकडून कोणत्या अपेक्षा होत्या किंवा तुम्हाला असे कुठले मुद्दे वाटतात की जे या अर्थसंकल्पामध्ये असायला हवे होते, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.